सगळ्यांसमोर सांगतो. हो. ए, असं नको करू, त्यांना पण घे ना. तू बरोबर असं तिरका करतो, कळतं ना रे. झूम आउट करून कर. हं? पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये आमचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सहपोलीस आयुक्त संजय शिंदे सर आणि आमचे ॲडिशनल CP परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मध्ये आमच्याकडे चेन स्नॅचिंग करणारी एक टोळी सक्रिय झाली होती. त्या चेन स्नॅचिंग टोळीला प्रतिबंध करण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये नाकाबंदी, कारण मोस्ट ऑफ the ह्या चेन स्नॅचिंग सकाळी होत होत्या, म्हणजे मॉर्निंग वॉकला लोक जात होते, त्यासाठी नाकाबंदी आयोजित केली गेली. त्यामध्ये आम्हाला आमचे जे पोलीस हवालदार नदाफ, आमचे कॉन्स्टेबल गावंडे आणि शिंदे यांना जी गोपनीय माहिती मिळालेली होती त्या माहितीच्या आधारे आणि जी आमची इतर टीम होती, आमचे API Babar, Raikar, Gaud, Nadaf, Jaybhai, Gawande, Shinde, Prashant आणि गोविंद चव्हाण, शेटे या सगळ्या टीमनी ऑलमोस्ट 70 to 80 CCTV check करून मिळालेल्या माहितीवरती आम्ही ते चेन स्नॅचिंग आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आमच्या जवळजवळ 13 चेन स्नॅचिंग उघड आलेले आहेत. 13 चेन स्नॅचिंग आणि त्या गुन्ह्यामध्ये जी वापरलेली मोटरसायकल होती ती मोटरसायकल सुद्धा रिकवर झालेली आहे. हे चेन स्नॅचिंग करणारे खडकी परिसरामध्ये राहणारे होते. तो स्नॅच करणारा आहे तोही मिळाला, त्याच्यावरती प्रिव्हियस बरेच ऑफेन्सेस रजिस्टर्ड आहेत. त्याच्यासोबतचा एक साथीदार आहे, तो अद्याप फरार आहे, त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे. हे जे चेन स्नॅचिंग केलेले जे ज्या मध्यस्थाला विकत, मध्यस्थामार्फतीने ज्वेलरला विकत होते, असे 2 मध्यस्थ पण आम्ही अटक केलेले आहेत. आणि तसेच ज्या ज्वेलर्सला विकत होते, जे हे तुटलेलं चेन विकत घेतलं गेलं होतं, तर त्या ज्वेलर्सलाही अटक करण्यात आलेली आहे. असे टोटल आमचे 14 गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि टोटल त्यातला जो 100% मुद्देमाल आहे, म्हणजे एकूण 255 ग्रॅमचा हा मुद्देमाल सुद्धा सोन्याचा रिकवर झालेला आहे. Thank you.
पण मागोवा, आरोपीचा मागोवा कसा घेतला, म्हणजे काय क्लिप मिळाले?
आमची जी टीम होती, एकतर आम्ही जसं मगाशी सांगितलं मॅडम की एक मॉर्निंग 5 ते 8:30 हे नाकाबंदी चालू केली गेलेली होती की जे इन रूट्स आहेत सिटीमध्ये येणारे, त्या इन रूट्सवरती स्पेसिफिकली टार्गेट केलं गेलेलं होतं. त्यातून जे CCTV footage पाहिलं गेल्यानंतर एक माहिती मिळाली की ही गाडी कुठून येते किंवा त्यांचा पेहराव काय आहे. या ह्याच्यामध्ये जी वर्कआउट करताना माहिती मिळाली आणि CCTV मधली माहिती कोराबरेट झाल्यानंतर आरोपींची ओळख पटली आणि मग डिटेक्शन झालं.
सगळे आरोपी एकदम पकडले की आधी एकाला पकडले, कसं केलं म्हणजे सगळं इन्व्हेस्टिगेशन?
मॅडम, एक आरोपी मिळाल्यानंतर eventually we get information, all are arrested.
ते मिळाले सांगवी परिसरामध्येच तर मिळाले तुम्हाला?
नाही, locations are part of investigation.
Madam, मुद्देमाल विकत घेणारे दोन शहरातले आहेत का?
खडकीचे आहेत. एक अभिषेक ज्वेलर्स आणि एक रमेश ज्वेलर्स म्हणून.
शहराच्या बाहेर काही गुन्हे आहेत केले त्यांनी?
हो, कोरेगाव पार्कचा पण आहे, प्रेस नोटमध्ये दिलं आहे. कोरेगाव पार्कचा आहे.
पुण्याच्या बाहेर.
आपल्या आयुक्तालयाच्या बाहेर दोन गुन्हे आहेत. एक वाडीचा आहे, विश्रांतवाडीचा, एक कोरेगाव पार्कचा आहे. आता बाकी ज्या तपासामध्ये अजून ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत, अजून काही कुठे केले असतील तर निष्पन्न होतील.
दुसरी घटना मॅडम कासारवाडी किती वाजता घडली?
कुठली घटना? कोण विचारते? मला चेहरा नाही कळत.
दुसरी घटना, पहिली घटना 6:30 वाजता, 6:30 घडली सांगली भागात. कासारवाडीला दुसरी.
ऑलमोस्ट जे आपले चेन स्नॅचिंग होत होते ना साहेब, जे मग मगाशी म्हणले, ते मॉर्निंग स्लॉट्समध्ये 6 o'clock, 6:15, 6:20.
आणि इकडे सकाळी सांगलीला 6:30 झाले, कासारवाडीला किती वाजता? आणि एकच गुन्हेगाराची एकच नंतर.
हा सर, किती वाजताची आहे?
20 मिनिटं.
20 मिनिटाचं अंतर आहे.
6:35.
तुम्हाला हवे असेल तर प्रत्येक चेन स्नॅचिंगचे डिटेल्स देतो.
20 मिनिटं.
हो, पलीकडे हो हो
हा?
ब्रिज क्रॉस करून पलीकडे.
दोन्ही बरोबर.
तुम्हाला लोकेशनचे गुगल्स देतो. पहिली सांगवीचे आणि कासारवाडीचे, दोन्हीचे अंतर देतो ना आपल्याला, so that you can sort it out by your.
एकच आरोपी आहेत ना? 20 मिनिटामध्ये ते कासारवाडीला पोहोचले.
हो, हा पुलाच आहे म्हणजे पुलावरून फक्त पलीकडे गेले.
फक्त ब्रिजमध्ये.
आणि गाडी.
दोन्हीचे गुगल लोकेशन देऊन मॅप्सवरती डिस्टन्स तुम्ही चेक करू शकता. लॉंगिट्यूड, लॅटिट्यूड आता आपण CCTNS मध्ये भरत असतो घटनास्थळातून.
कारण लोहारने आपल्याकडे सांगवीला 2022ला गुन्हा केला, अटक पण आपल्याकडे आहे. मग त्याच्यावर प्रतिबंधात्मक काय कारवाई केली होती?
त्याच्या आडवा चार्ट काढलेला आहे आम्ही. त्याचे प्रतिबंधात्मक कारवाई 100% झाली असणार आहे.
कोणती काय केली ती तुम्हाला मिळेल माहिती?
जुविनाईल पण होता तेव्हा ना. ती तुम्हाला मिळेल ना, पण पोलीस स्टेशनकडनं घेऊन देतो आपल्याला, कारण ती आता रेडीमेड माझ्याकडे नाही आहे.
कोणती कारवाई?
पार्किंग
ओके, फाईन.
मॅडम, नागरिकांना काय आव्हान करा?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करू की नॉर्मली आपण अवेअर राहा. आपण लोनली याच्यामध्ये मोस्टली जाताना काळजी घ्यावी आणि असे सस्पिशियस लोक किंवा सस्पिशियस वाहनवाले किंवा आपल्या पार्किंगमध्ये कोणी सस्पिशियस माणूस येऊन गाडी लावतोय का, किंवा अनलॉक हँडलची गाडी कुठे पार्किंगमध्ये लावून जाते का, म्हणजे दुकानदारांना सुद्धा, सोसायटीच्या वॉचमॅनना सुद्धा अशा काही हालचाली दिसत असतील तर आपल्या लोकल पोलीस स्टेशनला सांगा, कारण आपण जर इन्फॉर्मेशन दिली तर हे डिटेक्ट होणं जास्त सहज सोपं आहे.
आणि जे सोनार असल्या प्रकारचं सोनं घेतात त्यांना पण तुम्ही काय सांगाल?
ते तर 411, 410 त्यांनी घेऊच नाही ना. तुटलेली चेन स्नॅचिंग कळते, तुटलेली असते ना ती, फोडलेली, तर ते कळतं. प्लस तुम्ही कमी पैशामध्ये घेता म्हणल्यानंतर तुम्ही काहीतरी कॉम्प्रोमाइज करता. Thank you. किती प्रश्न विचारले? एक.